partur तालुक्याचे विद्यमान भाजप आमदार बबनराव लोणीकरांची यंदा तिसरी टर्म असेल का? rahullonikar प्रचाराला लागलेत का? यंदा rahullonikar विधानसभा लढतात का? पक्षाच्या मनात यंदा rahullonikar की babanraolonikar? महाराष्ट्राचं बदललेलं वातावरण पाहता partur मतदारसंघातील जनतेला कुणी तिसराच नेता हवाय का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे कशी मिळतात ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. babanraolonikar यंदाची निवडणूक लढणार नसून rahullonikar निवडणूक लढणार असल्याची parturvidhansabha मतदारसंघात चर्चा सुरू आहे. partur mantha हा मतदारसंघ गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला आहे. त्यातच बबनराव लोणीकरांचा हा बालेकिल्ला आणि babanraolonikar निवडणूक लढवणार नसल्याने भाजपा कार्यकर्त्यांत खळबळ उडाल्याचं दिसतंय. आता याचाच मुळात विचार केला तर परभणी आणि जालना लोकसभा निवडणुकीत सर्वच विधानसभा मतदारसंघात महायुतीची चांगलीच धोबी पछाड झालेली पाहायला मिळाली. त्याचं मूळ कारण म्हणजे मराठा फॅक्टर. मराठा आरक्षण फॅक्टरमुळे मनोज जरांगे पाटील यांच्या रडारवर भाजप आणि महायुती सरकार आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे babanraolonikar यांना ही विधानसभा निवडणूक सोपी वाटत नाही. यंदाचं वातावरण त्यांच्यासाठी सोपं नाही असं त्यांच्याही लक्षात आलं असेल, म्हणून ते आपल्या मुलाला पुढे ढकलतात. जिंकला तर मुलगा आणि हारलं तर भाजप असं परतूरच्या पारावर बसलेल्या अनुभवी मतदारांच्या चर्चा ऐकायला मिळतात. नुकत्याच थोड्या दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांनी घराणेशाहीला मतदान नको तरच विकास होईल असं जनतेला ठणकावून सांगितले. आता मतदारसंघाचा संपूर्ण आढावा पाहिला तर असं लक्षात येतं की भाजप मात खाईलच, पण मग विरोधी पक्षाकडून कोण निवडून येईल असा प्रश्न निर्माण होतो. मतदारसंघ परंपरेप्रमाणे आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला जातो. मतदारसंघात काँग्रेसकडून पाच उमेदवार इच्छुक असल्या कारणाने परतूरमध्ये पुन्हा काँग्रेसला जागा सुटण्याचा जास्त चान्स आहे. आता या पाच उमेदवारापैकी मराठा फॅक्टरमध्ये बसणारा आणि सर्व समाजांना धरून चालणारा सर्वसमावेशक चेहरा लागणार आहे असा एकच नेता आहे, तो म्हणजे कल्याण बोराडे. मतदारसंघातील घेतलेल्या आढाव्यानुसार कल्याण बोराडे यांच्याच नावाची चर्चा आहे, कारण ते सुशिक्षित उद्योजक व तरुण असल्यामुळे मतदारसंघातील तरुण, वयोवृद्ध, शेतकरी, बेरोजगार महिला ते सर्व समावेशक वाटतात. मतदारसंघाचा आढावा घेतला असता आम्हाला सामान्य मतदार जनतेत त्यांच्याच नावाची चर्चा असल्याचं दिसून आले.